नांदेड जिल्ह्यातील Degloor येथे Shaurya, पराक्रम आणि बलिदानाचे प्रतीक असलेले CaptainAbdulHameed स्मारक हे संपूर्ण देशवासियांसाठी प्रेरणास्थान ठरले आहे. एकोणीसशे पासष्टच्या भारत पाक युद्धात कॅप्टन हमीद यांनी आपल्या प्राणांची आहुती देऊन शत्रूचे टँक उद्ध्वस्त केले होते. त्यांच्या या अद्वितीय शौर्यामुळे त्यांना देशातील सर्वोच्च लष्करी सन्मान ParamVirChakra प्रदान करण्यात आले. आजही Degloor येथील हे स्मारक देशभक्तीची ऊर्जा जागवते. विद्यार्थी, सैनिक आणि नागरिक मोठ्या अभिमानाने येथे भेट देऊन शहीदांचे स्मरण करतात. शौर्याचा हा दीपस्तंभ येणाऱ्या पिढ्यांना देशसेवेची प्रेरणा देत राहील.
त्या कार्यक्रमाचा आयोजन हमीद शहीद स्मारक समिती तसेच नगर परिषद देगलूरच्या संयुक्त विद्यमाने केला जातो. त्यासाठी मी आता नगर परिषद देगलूरच्या मुख्य अधिकारी मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी पुढे यावा. तसेच मोगलाई श्रीशेटवारांना आणि पराड साहेबांना विनंती करतो आणि फड साहेबाला आणि काझी मोहसिन अली साहेबाला विनंती करतो की त्यांनी पुढे येऊन पुष्प अर्पण करावं. वरे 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 टाकायचं.
भारत माता की, भारत माता की. शहीद अब्दुल हमीद अमर रहे.
अमर रहे,
शहीद अब्दुल हमीद, शहीद अब्दुल हमीद.
Degloor शहराचे देशप्रेमी नागरिक उपस्थित झालात आणि या कार्यक्रमाला यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी आपण महत्त्वाचा भाग घेतला, सहभाग घेतला आणि विनम्र अभिवादन केला. याबद्दल मी या Captain Abdul Hameed company quarter master Abdul Hamid शहीद स्मारक समितीचा अध्यक्ष या नात्याने आपण सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि अध्यक्षांच्या परवानगीनं हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.
देश देश देशप्रेमाची आणखीन एक आहे ना की स्मारक उभा करण्यासाठी म्हणून जे अडथळे येत होते ते अडथळे दूर करण्या.
हा घ्या ना.
आपण जेव्हा राहत असतो इथं देगलूरचे निवासी म्हणून सगळ्यांनी, तर आपली एक जबाबदारी आहे की इथं फक्त धार्मिक उत्सवच नाही, जातीचे उत्सवच नाही, तर आपण राष्ट्राप्रती आपलं समर्पण पण दाखवत असतो. राष्ट्राप्रती समर्पण दाखवण्यासाठी आपण हे पुणे जनरलची नाही तर एका कंपनी क्वार्टर हवालदारची आपण जी फार मोठी प्रतिमा इथे एक प्रतीक निर्माण केलंय, प्रतिमेपेक्षा हा प्रतीक निर्माण करण्याचं मोठेपणा मला वाटतंय साहेब जेव्हा होते नगरपालिकेमध्ये किंवा त्यापूर्वी झालेला असेल अब्दुल हमीद मार्ग आम्ही लहानपणापासून पाहतो, एकोणीसशे साठ पासून काहीतरी असेल हे.
पासष्टच्या नंतर पासष्टच्या नंतर झालंय, सत्तरच्या दशकामध्ये झाला असेल किंवा आम्ही जन्मण्याच्या अगोदरच आहे ते. पण हे प्रतिका निर्माण करण्याचं जे मनाचा मोठेपणा आहे, हा मोठेपणा इथल्या जनतेने निर्माण केलेला आहे. आपण सगळ्या चळवळी जर बघितल्या जगातल्या, तर या चळवळी फक्त युवकांनीच केलेल्या आहेत, सामान्य माणसं करतात. कोणता जनरल, कोणता राजा ही क्रांती करत नाही. आज दोन दिवसापासून आपण पण याचे आपण हे पाहू लागलो की नेपाळमध्ये काय होत, सामान्य माणसं रस्त्यावर उतरल्यानंतर कोण काही चालत नाही. तर ह्याच अशा हवालदार लोक जे असतात, जे सामान्य लोक असतात, सामान्यातली समाज, तेच असामान्य कामगिरी करतात. हवालदार म्हणजे काय, मेजर जनरल नाही, जनरल नाही, कर्नल नाही, कॅप्टन नाही, काहीच नाही. तरी पण एखाद्या रायफलच्या तुटपुंज्या साधनावर पॅटन नावाचा जो टँक होता, हा टँक फार मोठा टँक होता त्या काळामध्ये. जसं आपल्याकडे जो बोफोर्स आहे, बोफोर्सपेक्षाही शक्तिशाली हा टँक होता. अमेरिकन बनावटीचा तो टँक होता. त्या टँकला हरवण्यासाठी जेव्हा वाटलं इथल्या सैन्याला की आपल्याकडे दुसरं त्या पद्धतीचा टँक पाहिजे, पण असं काही नाही. युद्धनीतीमध्ये कुठं काय बदल होईल, सत्ता घालवण्यासाठी निवडून यावं लागतं, मग त्याच्यानंतर तुम्हाला काहीतरी करावं लागतं, मग राज्य हे होतं, असं काही नाही. सत्ता घालवण्यासाठी जर जनता रस्त्यावर उतरली.
आहोत. खरंच हे जवान म्हणजे अमर असतात. एखादा सामान्य व्यक्ती जर गेला तर त्याला आपण लक्षात ठेवत नाही, पण शहीदांचं जे बलिदान आहे ते आपण कधी शब्दात व्यक्त करू शकत नाही आणि त्यांना आदरांजली वाहून आपण हे त्यांच्या बलिदानासाठी एक कृतज्ञता व्यक्त करूया आणि सगळेजण इथं उपस्थित झाले त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.
मातेसाठी अर्पण करतो त्या सर्वांप्रती आपल्या सर्वांना तेवढाच आदर आणि आत्मीयता आहे. म्हणून आपण हे आज शहीदाचा दिवस आहे तो आपण त्यांना एक आपली त्यांना जे फुलं त्यांनी आपल्यासाठी जीव दिला, आपण आपलं कर्तव्य म्हणून आपण हे करतो.
Degloor नगर परिषदेच्या माननीय सीईओ मॅडम व तसेच इतर पदाधिकारी, कंपनी क्वार्टर मास्टर शहीद ParamVir Chakra अब्दुल हमीद स्मारक समितीचे मान्य अध्यक्ष काझी विलायत अली साहेब, तसेच या ठिकाणी जम जमलेल्या सर्व व उपस्थित पाहुणे मंडळींचा मी या ठिकाणी शब्दसुमनाने स्वागत करतो. मुळात देशप्रेम जेव्हा आपण मापतो किंवा देशासाठी प्राणाची आहुती देणं याच्या पलीकडे काय आपण देशप्रेम सिद्ध करू शकतो? म्हणजे एखाद्याला जर आपल्या मातृभूमीवर प्रेम आपला कितपर्यंत आहे हे जर दाखवून द्यायचं असेल तर त्याची परिसीमा म्हणजे स्वतःच्या प्राणाची आहुती देणं. तर आपण नक्कीच या ठिकाणी जसं सीओ मॅडम आत्ता बोलल्या की देशप्रेमाची ही म्हणजे आपलं हे सर्वोच्च काम या ठिकाणी शहीद चा दर्जा असतो. आणि खरंच आपण सर्व जो आज या देशामध्ये राहतो, आनंदानं गुणा गोविंदानं जो आपण आपला स्वातंत्र्य, समता, लोकशाही, बंधुत्व या सगळ्या गोष्टींना अर्थ आहे तर ते फक्त आणि फक्त या लोकशाहीमुळे अर्थ आहे. आणि ही लोकशाही, हा भारत देश टिकवण्यासाठी या शहीदांचा योगदान आपल्याला विसरता कामा नये. आणि आपण सर्वजण आपला हा इतिहास आपल्या आपल्या या शहीदांच्या इतिहासाकडनं शिकणं आपल्याला तितकंच महत्वाचं आहे. असं म्हणतात की जो समाज आपला इतिहास विसरेल तो समाज आपला वर्तमान काय की किंबहुना भविष्यात किंबहुना भविष्य सुद्धा घडवू शकत नाही. तर आपण या ठिकाणी आज सर्वजण जमलो आहोत फक्त एक या ठिकाणी आदरांजली अर्पित करण्यासाठी नसून आपण कुठेतरी बाबा आज प्रेरणा या ठिकाणावरून घेऊन जाऊ आणि पुढे भविष्यात जिथे कुठे देशाला या समाजाला आपली गरज असेल त्या ठिकाणी आपण आपण स्वतः त्या ठिकाणी उपस्थित राहू. संयोजक साहेबांनी मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
हमारा भारत देश सैकड़ों सालों से एक कॉस्मोपॉलिटन रहा है. यहाँ पर हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई सभी मिलके रहे हैं और सभी ने अपनी इस मातृभूमि की रक्षा की है. चाहे कोई दुश्मन किधर से, हम लोगों ने उसकी रक्षा की है. उसी की एक मिसाल है कि जब पाकिस्तान ने आक्रमण किया तो जात पात धर्म का विचार नहीं करते हुए, आज लोग कहते हैं आज हमारे देश में एक हम गलत हवा चल रही है, लेकिन ये उसकी एक जिंदा मिसाल है कि उन्नीस सौ पैंसठ में जब पाकिस्तान ने आक्रमण किया हमारे देश पर, तो अपनी देश की रक्षा करने के लिए पाकिस्तान के अभेद जो पैटन टैंक थे, उन टैंकों को अपने छोटे से साधन से, अपने छोटे से हथियार से उड़ाकर, सात पैटन टैंक उड़ाकर पाकिस्तान के बढ़ते हुए कदम को उन्होंने वहीं रोक दिया और हमारी मातृभूमि के अंदर एक कदम भी उन्होंने उसको दाखिल होने नहीं दिया. ये एक बहुत बड़ा कारनामा है और उसी के पेश नज़र हम आज ये उनका शहीद दिवस मनाते हैं. सारे देश में शहीद दिवस मनाते हैं उसका. और उनको बाद में उनके मरण उपरांत भारत देश ने उनको बड़े बड़े ओहदों से, बड़े बड़े उससे जो ना नवाजा है. तो आज नगर पालिका की जानिब से यहाँ पर ये कार्यक्रम का आयोजन किया गया है, इसको सजाया गया है. मैं नगर पालिका के मुख्य अधिकारी साहब यहाँ मौजूद हैं, मैं उनका भी शुक्रिया अदा करता हूँ कि उन्होंने इस शहीद स्मारक को सजाने की और इस शहीद दिवस को मनाने के लिए सहकार्य किया है. मैं उनका शुक्रिया अदा करता हूँ, वो यहाँ मौजूद हैं.
मैं ज़्यादा लंबी अपनी बात नहीं करते हुए मैं अपनी बात को यहाँ ख़त्म करता हूँ. भारत माता की, भारत माता की. शहीद अब्दुल हमीद, शहीद अब्दुल हमीद.
जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.